महाराष्ट्रभरात स्पर्धा परीक्षा क्षेत्रात नावलौकिक असलेल्या गरुड झेप अकॅडमीच्या दोनशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांची पोलीस दलामध्ये निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांचा तीस ऑगस्ट रोजी साई गगन लॉन्स, तिसगाव चौफुली या ठिकाणी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे. अकॅडमीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील कष्टकरी, शेतकरी, अनाथ घरातील दोनशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं असून महाराष्ट्रातील विविध जिल्हा पोलीस दलात हे विद्यार्थी रुजू आहेत. या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा तीस ऑगस्ट रोजी साई गगन लॉन्स, तिसगाव चौफुली येथे आयोजित केला आहे. या सत्कार सोहळ्याप्रसंगी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, सहाय्यक पोलीस आयुक्त महेंद्र देशमुख यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहे. सत्कार सोहळ्याप्रसंगी यशस्वी विद्यार्थ्यांसाठी लकी ड्रॉ काढून दुचाकी वाहने देण्यात येणार असून सोबतच भरघोस असे बक्षिसे देखील यावेळी देण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे संस्थापक प्राध्यापक डॉक्टर एस एस सोनवणे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
अजूनही मुंबई जिल्ह्याची पोलीस भरती संपलेली नाही, पण बाकीच्या जिल्ह्यांचे निकाल आपल्या हाती लागलेले आहेत आणि या निकालामध्ये गरुड झेप अकॅडमीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये बाकीच्या जिल्ह्यात जसं औरंगाबाद असेल, ठाणे असेल, पुणे असेल, नागपूर असेल, बाकी एस आर पी एफ असेल, जेल पोलीस असेल, याच्यामध्ये गरुड झेपचे दोनशे ते त्यापेक्षाही जास्तचा आकडा त्या ठिकाणी पोलीस बनून त्या ठिकाणी तयार झालेला आहे देश संरक्षणासाठी. आणि महाराष्ट्र पोलीस बनणं हे विद्यार्थ्याचं आज स्वप्न असतं, ते पूर्ण झालेलं आहे. तर त्यांच्या आईवडिलांचा जाहीर सत्कार आणि त्या मुलांचा पण जाहीर सत्कार समाजासमोर व्हावा, त्यांच्या आईवडिलांचा त्यांचं मानाचं स्थान, त्यांच्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण झालेत, त्यांचा सत्कार सर्वांदेखत व्हावा. आणि नेहमीच म्हटलं जातं की
या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय. Ashok Sathe, M C N news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.